पत्रकार मारुती वाघ व कवी सुरेशकुमार लोंढे पुरस्काराने सन्मानित. याविषयी वृत्तांत असा की मोडनिंब येथे रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी स्वामी समर्थ मंगल कार्यालयात माढा तालुका संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल शिवगौरव पुरस्कार वितरण सोहळा तसेच क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या ज्ञान व निबंध स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश बापू पाटील हे होते. तर जिल्हा परिषद सदस्य भारताबा शिंदे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष तात्यासाहेब पाटील, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन बापू जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजी जगताप, तालुकाध्यक्ष दिगंबर मिसाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल 13 गुणवंतांचा शिवगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यात पत्रकार मारुती वाघ, कवी सुरेश कुमार लोंढे, सेवाक्षेत्र डॉक्टर प्रवीण प्रताप पाटील, उद्योजक गोविंद झिंजुर्टे, संशोधन क्षेत्र चैतन्य शहाजी लोंढे, शिक्षिका मंजिरी अतुल खडके, वकिली ॲडव्होकेट विकास शिवाजीराव पाटील, कृषी क्षेत्र विष्णू भारत बाबर, कीर्तनकार सारिकाताई महादेव व्यवहारे, आशा वर्कर वैशाली अशोक सुर्वे, इंजिनियर गजानन नंदकुमार पाटील, खेळाडू ओंकार नानासाहेब लोंढे, चित्रकार हर्षदा अमोल थोरात या गुणवंतांना शिवगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे बाळासाहेब वागज, शेखर सुर्वे सर, वैभव शिंदे हे उपस्थित होते.